तारीख 16 जून 2025, वेळ संध्याकाळची साधारण 6 वाजेची. याच वेळी एक 14 वर्षीय मुलगा बेपत्ता होतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 जून रोजी सकाळी 6 वाजेला त्याचा मृतदेह गावालगत काटेरी झुडप्यांमध्ये सापडतो. हे सारं प्रकरण घडतं जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात असलेल्या रिंगण गावात. एका 14 वर्षीय मुलाचा खून होतो. त्यानंतर या खून प्रकरणाला एक वेगळं वळण मिळतं, कारण त्याच्या कुटुंबियांसोबत गावातील ग्रामस्थांनी दावा केलेला असतो की या मुलाचा नरबळी दिलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस तपास आता त्याच दिशेने सरकू लागतो. नेमकं हे प्रकरण काय आहे विस्ताराने आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.comमध्ये. मी प्रशांत बदाने. 16 जून 2025 रोजी सायंकाळी रिंगण गावातला तेजस गजानन महाजन हा 14 वर्षीय मुलगा अचानक बेपत्ता होतो. संध्याकाळी अचानक बेपत्ता झाल्यानंतर तेजसची शोधाशोध सुरू होते. रात्री उशिरापर्यंत तेजस घरी जेवायला आला नाही म्हणून त्याची आई देखील चिंतेत पडते. गजानन महाजन ज्यावेळेस घरी परततात त्यावेळेस तेजसचा गावात शोध सुरू होतो. सुरुवातीला त्याच्या मित्रांकडे चौकशी केली जाते, नंतर गावातल्या काही ग्रामस्थांकडे चौकशी होते, पण तेजस मिळून येत नाही. त्यामुळे सर्वांच्याच मनात शंकेची पाल चुकचुकते आणि त्यानंतर पोलिसांची या प्रकरणामध्ये एंट्री होते. मग तेजसच्या कुटुंबियांकडून एरंडोल पोलीस ठाण्यामध्ये तेजस हरवल्याची तक्रार दाखल केली जाते. तो 14 वर्षांचा अल्पवयीन मुलगा असल्यामुळे या प्रकरणामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होतो आणि मग पोलिसांसोबत ग्रामस्थांनी या साऱ्या प्रकरणामध्ये तेजसचा शोध घ्यायला सुरुवात केली. रात्रभर तेजसचा थांगपत्ता लागत नाही, पण सकाळी 6 वाजेला गावालगत असलेल्या काटेरी झुडपांमध्ये तेजसचा मृतदेह मिळून येतो आणि ज्या पद्धतीने मृतदेहाची अवस्था असते, तेजसच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केलेले असतात आणि त्यामुळे तेजसचा खून झाल्याचं स्पष्ट होतं आणि त्या दिशेने पोलिसांचा तपास सुरू होतो. या प्रकरणामध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडून आणि एरंडोल पोलिसांकडून संयुक्तरित्या तपास केला जातो. गावातले CCTV तपासले जातात, काही तांत्रिक पुरावे गोळा केले जातात आणि या प्रकरणामध्ये सुरुवातीला 3 जणांची नावं समोर येतात. हे जे 3 जण असतात हे गावामध्ये शेतमजुरीची काम करणारे आदिवासी पावरा समाजातील तरुण या प्रकरणामध्ये संशयित आरोपी असल्याचं समोर येतं. पण सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये ग्रामस्थांना एक संशय असतो की तेजसची जी हत्या आहे ही नरबळीतून झाल्याचा दावा ग्रामस्थांकडून केला जातो. पोलिसांकडून देखील त्या दृष्टीने तपास केला जातो, पण सुरुवातीला या संदर्भातले पुरावे मिळून येत नाही. त्यामुळे पोलिसांनी फक्त खुनाचा गुन्हा या प्रकरणामध्ये दाखल केला. मात्र त्यानंतर ग्रामस्थांचा जो रोष आहे तो वाढल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. नंतर या साऱ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी सुरुवातीला 3 आरोपींना अटक केलेली असते, परंतु नरबळीच्या दिशेने हा तपास सरकत नसल्याने ग्रामस्थांचा जो संताप आहे, जो उद्रेक आहे हा वाढल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यानंतर रिंगणगावसह आजूबाजूच्या परिसरातील सुमारे 7 गावातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काल या ठिकाणी मोर्चा आणलेला होता आणि या मोर्चामध्ये काही मागण्या करण्यात आल्या. या मागण्या अशा होत्या की तेजसचा खून हा नरबळीतूनच झालेला आहे, त्यामुळे या साऱ्या प्रकरणामध्ये नरबळीचं कलम समाविष्ट करण्यात यावं, या साऱ्या प्रकरणाचा जो खटला आहे तो फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. जर जळगाव पोलिसांकडून या साऱ्या प्रकरणाचा उलगडा केला जात नसेल, नरबळीचा या पद्धतीने तपास होत नसेल तर हा सारा प्रकरणाचा जो तपास आहे तो CBIकडे देण्यात यावा अशी देखील मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. त्यासोबतच या प्रकरणामध्ये नरबळीचा कलम समाविष्ट करण्यात यावं ही प्रमुख मागणी या मोर्चेकऱ्यांची होती. या प्रकरणाचा जो वाढता गुंता आहे, जो वाढता जनक्षोभ आहे हा पाहून पोलिसांनी या प्रकरणामध्ये नरबळीचं कलम वाढीव या प्रकरणामध्ये समाविष्ट केला आणि त्या दिशेने आता तपास केला जाणार आहे. म्हणजे काल ज्या 7 गावातील ग्रामस्थांनी या साऱ्या प्रकरणामध्ये मोर्चा काढला त्याचं फलित असं झालं की पोलिसांनी या प्रकरणामध्ये नरबळीचं कलम समाविष्ट केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आता पोलीस तपास देखील केला जातोय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कालच्या मोर्चानंतर पोलीस प्रशासनाने जे ॲक्शन मोडमध्ये येऊन या प्रकरणामध्ये जी कार्यवाही केलेली आहे त्यामध्ये या साऱ्या प्रकरणाच्या चौकशीसाठी आता SITची स्थापना करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या संदर्भातली घोषणा केली. 7 सदस्य असलेली SIT आता या प्रकरणाचा नरबळीच्या दिशेने तपास करणार आहे. या प्रकरणामध्ये नरबळीचं कलम समाविष्ट केल्यामुळे याचं महत्त्व वाढलंय, त्यामुळे पोलिसांची एकूणच आता डोकेदुखी या साऱ्या प्रकरणामध्ये वाढणार आहे. कारण या प्रकरणामध्ये खरंच तेजसची हत्या नरबळीतून झालेली आहे का हे पोलिसांना आता सिद्ध करावं लागणार आहे. जर या प्रकरणामध्ये नरबळीचं कलम समाविष्ट केलं आणि पोलिसांना काही पुरावे त्या दृष्टीने मिळाले तर या प्रकरणावर त्याचा नेमका काय परिणाम होणार आहे ते देखील आपण या साऱ्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. आत्ताच आम्ही या साऱ्या प्रकरणाच्या अनुषंगाने जळगाव जिल्ह्यातील जे कायद्याचे अभ्यासक आहेत, ज्यांनी जिल्हा सरकारी वकील म्हणून कामकाज पाहिलेलं आहे, ते ॲडव्होकेट केतन ढाके यांच्याशी आम्ही ज्यावेळेस या साऱ्या विषयासंदर्भात चर्चा केली तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आता तेजसच्या हत्या प्रकरणामध्ये जे नरबळीचं कलम समाविष्ट केलेलं आहे तर ते कलम कशा पद्धतीने या साऱ्या प्रकरणामध्ये लागू पडतं, काय काय पुरावे आता पोलिसांना मिळतात, या दृष्टीने पोलिसांना बारीक तपास या साऱ्या प्रकरणाचा करावा लागणार आहे. म्हणजे तेजसच्या कुटुंबियांसोबत ग्रामस्थांनी जी मागणी केलेली होती की तेजसचा जो खून करण्यात आला त्याची जर आपण मोडस ऑपरेंडी पाहिली आणि ज्या पद्धतीने तेजसला संपवण्यात आलेलं होतं त्या अनुषंगाने जेव्हा त्या दिवशी सकाळी तेजसची बॉडी मिळून आली त्याच्या मृतदेहावर इतर ठिकाणी कोणतेही जखमा नव्हत्या किंवा मारहाणीचे व्रण नव्हते, पण फक्त त्याचा कंठ जो गळ्याचा आपला भाग असतो त्या ठिकाणी धारदार शस्त्राने वार करण्यात आलेले होते आणि त्याचा कंठ काढून नेण्यात आलेला होता. म्हणजे आदिवासी पावरा समाजातील जे संशयित आरोपी आहेत त्यांनी कदाचित तेजसचा कंठ हा एखाद्या देवी देवतेला त्याचा नैवेद्य म्हणा किंवा तो पूजेच्या माध्यमातून चढवला असावा, त्या दृष्टीने पोलिसांनी तपास करायला हवा असं देखील या प्रकरणामध्ये ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता त्या दृष्टीने पोलीस या साऱ्या प्रकरणामध्ये तपास करणार आहेत. आता या प्रकरणामध्ये जी SIT स्थापन करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये कोणकोणते अधिकारी आहेत ते देखील सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणजे चाळीसगाव उपविभागाच्या ज्या अप्पर पोलीस अधीक्षक आहेत कविता नेरकर यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली ही SIT काम करेल. त्यांच्यासोबतच एरंडोल तालुका ज्या अंमळनेर उपविभागाच्या अंतर्गत येतो त्याचे DYSP Vinayak कोते असतील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील असतील, त्यासोबतच उपनिरीक्षक जितेंद्र वलटे असतील आणि सोबत 2 पोलीस कर्मचारी अशी 7 जणांची SIT आहे. आणि एकूणच या साऱ्या प्रकरणाचा जो तपास आहे तो आता नरबळीच्या दिशेने होणार आहे. या प्रकरणातले जे फिर्यादी आहेत गजानन महाजन, जे तेजसचे वडील आहेत, त्यांनी जी माहिती दिलेली होती की त्यांच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करणारा जो चौथा संशयित आरोपी होता तो ज्यावेळेस पोलिसांनी या साऱ्या प्रकरणामध्ये CCTV तपासले त्या CCTVमध्ये गजानन महाजन यांच्या घरी काम करणारा सालगडी हा CCTVमधून जाताना दिसतोय आणि त्याच्या मागे तेजस जातोय. म्हणजे तेजसवर काहीतरी हिप्नोटाईज त्याला केलं होतं का याचा देखील आता तपास पोलिसांना या साऱ्या प्रकरणामध्ये करावा लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे रिंगणगावच्या tejas mahajan या 14 वर्षीय मुलाच्या खून प्रकरणामध्ये आता नरबळीचं कलम वाढवण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे नरबळीच्या दिशेने तपास करण्यासाठी पोलिसांनी या प्रकरणामध्ये आता SITची स्थापना केलेली आहे. या प्रकरणामध्ये जे काही अपडेट्स असतील ते लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.